प्रेमाच्या जाळ्यात अडकलेली बायको आणि नवऱ्याच्या हातून जे भयंकर कांड झालं मित्रांनो, ते ऐकून तुम्हाला घाम सुटेन. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई गावातील. विनोद शिंदे वय पस्तीस आणि त्याची बायको सरिता शिंदे वय सव्वीस. प्रवीण जाधव वय एकोणतीस, सरिताच्या बँकेतील असिस्टंट मॅनेजर. प्रवीण आणि सरिता एकाच बँकेत कामाला होते. दोघं हळूहळू एकमेकांच्या जवळ आले. सरिता लग्न झालेली असली तरी तिचं संसारात समाधान नव्हतं मित्रांनो. नवरा विनोद रागीट आणि संशयी होता. ऑफिसमधल्या गप्पा, चोरून केलेले फोन आणि नंतर गुप्त भेटी. प्रेमाचा धागा आता शरीरापर्यंत पोहोचला होता. एका शनिवारी संध्याकाळी सरिता आणि प्रवीण आंबेजोगाईच्या बाहेरच्या नागझरी नदीकाठी भेटले. दोघांनी ठरवलं होतं, आपण एकत्र पळून जाऊया. पण तिथे विनोद आधीच पोहोचला होता. त्याने दोघांवर लक्ष ठेवलेलं होतं. पावसाच्या थेंबासोबत रागाने पेटलेला विनोद समोर आला. तो म्हणाला, सरिता, तू मला जिवंतपणी मारलंस. थांब, आता तुझ्या प्रेमाचा शेवट तुला दाखवतो. प्रवीण काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण विनोदने त्याला नदीच्या कडेला ढकललं. दोघांच्या झटापटीत तो पाण्यात पडला आणि काही क्षणात सगळं शांत झालं मित्रांनो. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी नदीत प्रवीणचा मृतदेह पाहिला. गळ्यात साखळी गुंतलेली आणि कपाळावर जखमेचा ठसा. पोलीस चौकशीत सरिता कोसळली. तिच्या मोबाईलमधल्या चॅटमधून सगळं उघड झालं. प्रेमसंबंध आणि पळून जाण्याचा प्लॅन. विनोदला अटक झाली, पण चौकशीत त्याने शांतपणे एवढंच सांगितलं, साहेब, मी माझं लग्न वाचवायचा प्रयत्न केला, पण प्रेमानं माझं आयुष्यच संपवलं. सरिता नंतर कोर्टात म्हणाली, माझं प्रेम नव्हतं तर माझा गुन्हा होता, पण शरीराचं आकर्षण आम्हाला आंधळं करून गेलं. ती आता तुरुंगात आहे आणि विनोदला जन्मपेठेची शिक्षा मिळाली. आंबेजोगाईत आजही लोक त्या नदीकाठी बोट दाखवतात, इथंच प्रेमाचा सापळा लागला होता. मित्रांनो, जेव्हा प्रेमाचं रूप वासनेत बदलतं तेव्हा आयुष्याचा शेवट प्रेमाने नाही तर रक्ताने होतो. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.